कूपर ट्रॅक्टर प्लांटचा मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या हस्ते शुभारंभ. कूपर समूहाच्या क्रांतीनं साताऱ्याचे औद्योगिक क्षेत्रात मानाचं स्थान मिळवून देणाऱ्या आणि जागतिक बाजारात सातारी ठसा उमटवणाऱ्या कूपर्सचा ट्रॅक्टरच्या सातारा येथील औद्योगिक वसाहतीमधील प्लांटचा शुभारंभ सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या हस्ते पार पडला. यावेळी कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष महेश शिंदे, प्रभाकर घारगे यांच्यासह विविध मान्यवर यावेळी उपस्थित होते.
चालक आलेलं दिसत नाही. माझ्या पत्नी मारुफाई, लाडकी मुलगी मनीषा, रिकार्डोचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर क्लाइव्ह बॅगमल, नंदू रांगणेकर, मॅग्नस टायर, जमीनदार प्रभाकर घाटगे, माझे गुरु स्वामी बेला मलेशिया. माझं स्वप्नच नव्हतं कधी की मी ट्रॅक्टर बनवणार. माझं शिक्षण झालं शेतीमध्ये. शेतात आम्हाला शिकवलं होतं गाईचं धार कसं करायचं, बैल चुपी कसं करायचं, बैल कसं हाणायचं, नांगर कसं करायचं, पेरणी कसं करायचं, औषध कसं मारायचं, छाटणी कसं करायचं. दिवस लावल्यानंतर आंबाच्या सावलीखाली बसून आंबा खायचं. पण काय कारणमुळं माझं मातोश्री म्हणलं की तुम्हाला एक कारखाना आता चालवायला लागेल. तर आता मी इंजिनियर नाही आणि मला अजून इंजिनियरमध्ये समजत नाही, तरीसुद्धा आम्ही प्रयोग केलं फॅक्टरी चालवून. त्यावेळेला वीस माणसं होतं आणि वीस माणसं असताना आम्ही म्हणलं फॅक्टरी कसं चालणार, तर आम्ही फाउंड्री खोललं. फाउंड्री खोलल्यानंतर आम्ही कुठे गेलो तर म्हणलं काम द्या. तर म्हणलं तुम्ही शेतीचं माणसं आहे, तुम्हाला काय काम द्या. तर माझ्या पत्नी आणि मी लंडनला गेलो आणि अमेरिकेला गेलो. लंडनला आमचं एक प्राध्यापक होतं, त्यांनी आम्हाला शिकवलं फाउंड्री कसं चालवायचं. आणि अमेरिकेला गेलो आणि एक रशनी
शासनाकडनं कुपरांना काय अपेक्षा आहे?
काही नाही, शासनामुळं, शासनाचं सोयी सुविधामुळं आम्ही आहे.
अच्छा, how much you're happy? You can explain in English also, no issue.
नाही नाही, Explain English नाही, व्हेरी खूप समाधान आहे
बरं, सातारकरांसाठी किती मोठी गोष्ट आहे आत्ता ही तुम्ही.
सगळ्यांसाठी आहे. आता इथे जे इंजिन बनवलं रिकार्डो ते लंडनवरून आलेलं आहे.
ओके, मग आता हा जो ट्रॅक्टर आहे हा एक्सपोर्ट पण व्हावा अशी आपली इच्छा असेल?
आणि हां, हो, होणार आहे, होणार आहे, होणार आहे, पण बंद मोठी सवाल आहे.
होणार आहे. Great, thank you thank you thank you. होते आणि ते पण कुपरांचं काय सांग?
नाही, कूपर हे नावच सातारच्या अभिमानातलं नाव आहे.
Thank you.
कारण कूपर साहेबांनी म्हणजे त्यांची भूमिका नेहमी तुम्ही जर कार्यक्रम त्यांचे जे जे ओपनिंग झाले किंवा जे त्यांनी एक सांगितलं की मी सातारा सोडून बाहेर जाणार नाही.
बरोबर बरोबर आहे.
माझं जे काय असेल म्हणजे नवीन काही असेल प्रोडक्शन कुठलं, मी ते साताऱ्यातच करणार.
खरं आहे.
आज ट्रॅक्टरचं डिव्हिजन त्यांनी सुरू केलं आहे. मला वाटतं बरेच वर्षाचं त्यांचं प्लॅनिंग होतं ट्रॅक्टरच्या ह्याच्यामध्ये म्हणजे काय म्हणा उतरायचं किंवा पदार्पण करायचं.
हो,
आणि आज मला वाटतं सर्व काय एच पी पन्नासपासून ते पंच पंचेचाळीस पन्नास सर्व जे काही सेगमेंट्स आहेत त्यातले कपॅसिटीचे ट्रॅक्टर्स आहेत.
पंचेचाळीस पन्नास पंच्याहत्तर
आणि नक्कीच एकतर इथलं असल्यामुळं सा जिल्ह्यामध्ये आणि राज्यातच चांगल्या पद्धतीनं त्याला मार्केट आहे. लोक चांगल्या पद्धतीनं त्यांच्या ट्रॅक्टरला मान्यता देतील, शेतकरी असेल, वाहनवाले असतील, वाहतूकदार असतील. कारण सध्या ट्रॅक्टर हे म्हणजे शेतकऱ्यांच्या जेवढे गरजेचे आहेत त्याच्यापेक्षा जास्त ऊस वाहतूकदार जे आहेत त्यांना ट्रॅक्टरचं सगळ्यात जास्त आहे.
अगदी बरोबर.
कारण आता पूर्वीसारखं बैलं वगैरे ह्या गोष्टी आता म्हणजे संपत चाललेल्या आहेत शेतीच्या.
बरोबर आहे.
त्यामुळे बऱ्यापैकी वाहतूकदारांना हा ट्रॅक्टर उपयुक्त आहे आणि वाहतूकदारांनी सुद्धा या ट्रॅक्टरचा आपल्या व्यवसायासाठी उपयोग करावा.
कृषी क्षेत्रात.